गुढीपाडवा पट वाढवा उपक्रमास शिरोळ तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्वाचा मुहूर्त म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात या दिवशी केली जाते. शैक्षणिक प्रवेशासाठी या दिवसाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं गुढीपाडवा शाळा प्रवेश वाढवा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. सहा ते चौदा वयोगटातील सर्वेक्षणातील दाखलपात्र विद्यार्थ्यांचे प्रवेश आज करण्यात आले. रंगीबेरंगी रांगोळ्या, तोरणे, औक्षण करून नवागतांचं स्वागत करण्यात आलं. तसेच गुलाब पुष्प, फुगे देऊन खाऊ वाटप करण्यात आलं. जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रभावी योजनांमुळे जिल्हा परिषदेच्या शाळात आमूलाग्र बदल झालेला आहे. मोफत गणवेश, पोषण आहार, मोफत पाठ्यपुस्तकं, शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षांचं यशस्वी मार्गदर्शन, डिजिटल शाळा, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा, विविध शासकीय योजना, नाविन्यपूर्ण उपक्रम यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांनी प्रवेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत व्हावा याकडे पालकांचा कल दिसून येतोय. पंचायत समिती शिरोळच्या कार्यकुशल गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रम राबवण्यात आला. सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक व कार्यालयीन स्टाफ यांचं सहकार्य लाभलं. त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनीही प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला.